मुलांच्यातील वेगळेपणा ओळखून त्यांना घडवा. प्राध्यापक गणेश शिंदे. बोरगाव अरिहंत शाळेत विचारांचं वाण कार्यक्रम. आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक आई वडील कार्य केलं पाहिजे. आपली परिस्थिती बदलण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे ओळखून प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याच्या अंगी असलेला वेगळेपणा ओळखून त्यांना घडवलं पाहिजे. गुणपत्रिकेवरील गुण महत्त्वाचे नसून त्यांना कोणत्या प्रकारे संस्कार देत आहोत हे महत्त्वाचं आहे. त्यांना योग्य दिशा देण्यासाठी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्यांच्या जडणघडणीसाठी प्रत्येक पालकांनी प्रयत्न करून उद्योग, व्यापार, व्यवसायाचे त्यांना मोठे स्वप्न दाखवावे असे मत पुणे येथील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी व्यक्त केले.
बोरगाव येथील श्री अरिहंत रुरल डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त आयोजित विचारांचं वाण या व्याख्यान समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका श्रीमती मीनाक्षी पाटील या होत्या. आपण काय पेरलो तेच उगवत असतं. आज प्रत्येक क्षेत्रात परिस्थिती बदलत आहे. नवनवीन तंत्रज्ञानामुळे आपणही अपडेट झाले पाहिजे. आपल्या मुलांना तंत्रज्ञान विज्ञानाबरोबरच संस्कारही देणं गरजेचं आहे. आपली मुलं सुसंस्कारित व्हावीत यासाठी त्यांना चांगलं कीर्तन, चांगली पुस्तकं द्या. शिक्षणाचे गांभीर्य ओळखून त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. मुलांनी सुद्धा आपल्या आईवडिलांचे कष्ट ओळखून शिक्षण घ्यावं. आपण गरिबीत जन्म घेतलो हे आपली चूक नाही, पण आपण गरिबीत मृत्यू पावलो तर हे चूक आहे. नोकरीच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा विचार केल्यास आपण नक्कीच यशस्वी होतो. शिक्षणातून स्वाभिमानी शोधायला शिका. स्पर्धेत टिकायचं झाल्यास आपण बदलणं हे गरजेचं आहे. मुलांना व्यसन, अंधश्रद्धेपासून दूर ठेवा. आपल्या मुलांना कष्टाची किंमत समजू द्या. व्यवहार उत्तम ठेवा. योग्य ठिकाणी खर्च करा. आपणच आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार आहोत, असे शेवटी प्राध्यापक गणेश शिंदे यांनी सांगितलं. कार्यक्रमास विनयश्री पाटील, धनश्री पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, शाळेचे संचालक अशोक बंकापुरे, महादेव उल्पे, अण्णासाहेब भोजेकर, नगरसेवक प्रदीप माळी, अभयकुमार मगदूम, राजू मगदूम, पिरगोंडा पाटील, निपाणीच्या शुभांगी जोशी, तनू पाटील यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुख्याध्यापक दयानंद सदलगे यांनी स्वागत केलं, तर विना पोद्दार यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाववाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.